नमस्कार, S M R न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पुण्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कार्यक्रमात प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला. बच्चू कडू यांच्या मागण्या मान्य करण्याची मागणी आंदोलकांनी केली. प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांचे संत तुकडोजी महाराजांच्या मोझरी येथील अन्नत्याग आंदोलन सातव्या दिवशीही सुरू आहे. यामुळे त्यांची प्रकृती खालावली आहे. पुण्यात अजित पवारांच्या कार्यक्रमात प्रहारच्या कार्यकर्त्यांनी बच्चू कडू यांना न्याय द्या अशा घोषणा दिल्या. त्यावेळी अजित पवार यांनी सांगितले की मुख्यमंत्र्यांनी काल अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना बच्चू कडूंच्या भेटीसाठी पाठवले होते. बावनकुळे यांनी बच्चू कडूंसोबत चर्चा केली आणि फोनवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचेही त्यांच्याशी बोलणे करून दिले. मुख्यमंत्र्यांनी सांगितले की राज्य सरकार बच्चू कडूंच्या मागण्यांसाठी एक समिती गठीत करणार आहे, ज्यात बच्चू कडूंचाही समावेश असेल. ही समिती सरकारला अहवाल देईल आणि त्यानंतर ज्या मागण्या मान्य करणे शक्य असतील त्या मान्य केल्या जातील. अजित पवारांच्या या वक्तव्यानंतरही आंदोलकांचा गोंधळ सुरूच होता. अजित पवार म्हणाले की आम्ही सुद्धा शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आहोत. आम्हालाही वाटते की शेतकऱ्यांसाठी असणाऱ्या मागण्या मान्य करण्यात याव्या, परंतु गोंधळ घालून काही होणार नाही. समिती नेमली जाणार आहे, त्यानुसार निर्णय होईल. त्यानंतर अजित पवार यांनी पोलिसांना आंदोलकांना बाहेर काढण्याच्या सूचना दिल्या. दरम्यान बच्चू कडू यांनी म्हटले आहे की कर्जमाफीसाठी सरकार समिती गठीत करू असे सांगत आहे, परंतु समिती केव्हा गठीत करणार आणि केव्हा कर्जमाफी होणार हे सांगितले पाहिजे. धन्यवाद.